नमस्कार, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ऋषी अय्यर आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. गेले दोन तीन दिवस झालं राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला पावसाची उघडीक दिसत आहे, परंतु वातावरणात पुन्हा मोठा बदल झाला आहे आणि त्याच्यामुळे राज्याच्या अनेक भागांमध्ये पुन्हा जोरदार स्वरूपाचा पावसाला सुरुवात होणार आहे. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण राज्यातील संपूर्ण हवामानाचा अंदाज बघणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सध्या बघायला गेलं तर भुवनेश्वरच्या जवळ आपल्याला एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं दिसते, परंतु त्याचा प्रभाव हा आपल्याला मध्य महारा मध्य भारत आणि उत्तर भारताच्या काही भागांमध्ये म्हणजे अलाहाबाद, ग्वालियर, दिल्ली त्या भागांमध्ये आपल्याला झालेलं दिसतोय. परंतु एक अरबी समुद्रात देखील एक छोटंसं पावसाचं वातावरण आहे आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान देखील एक छोटासा कमी दाबाचा पट्टा हा सक्रिय झाला आहे. त्याचा मुख्यतः प्रभाव हा राज्याच्या आपल्याला या भागांमध्ये दिसणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण अंदाज समजेल. पण आपण पहिल्यांदा जी एफ एस मॉडेलचा अंदाज घेऊया. उद्या बघायला गेलं तर आपल्याला कोकण किनारपट्टी आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसतो. त्याचबरोबर घाटमाथ्यांना देखील उद्या पाऊस राहणार आहे. उत्तर महाराष्ट्राच्या देखील काही भागांमध्ये तुरळक हलक्या ते मध्यम पाऊस राहील. त्याच्यानंतर परवा म्हणजे आपल्याला किती पंचवीस तारखेला बघायला गेलं तर कोकण किनारपट्टी आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्राच्या देखील काही भागांमध्ये हलक्या ते तुरळक सरी दिसतात. सव्वीस तारखेला राज्यात पुन्हा पाऊस जोरदार स्वरूपाचा सक्रिय होतोय. विदर्भात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल आणि कोकण किनारपट्टीला देखील हा पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला बघायला गेलं तर वातावरणात खूप मोठा बदल होते. कोकण किनारपट्टीच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसतोय. त्याचबरोबर विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणेकडील भाग या भागांमध्ये आपल्याला पाऊस झालेला दिसतोय. अठ्ठावीस तारखेचा अंदाज बघायला गेलं तर विदर्भ आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये स्थानिक वातावरण होऊन पाऊस झालेला दिसत होते. परंतु ह्या पावसाचा मुख्यतः प्रभाव आपल्याला कोकण किनारपट्टीला जास्त दिसत आहे. अठ्ठावीस तारखेला विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसत. त्याचबरोबर कोकण किनारपट्टीला देखील या पावसाचा प्रभाव राहणार आहे. एकोणतीस तारखेचं वातावरण बघायला गेलं तर एकोणीस तारखेला आपल्याला कोकणात पाऊस दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त विदर्भाच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरी झालेल्या दिसत आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पाऊस एकोणतीस तारखेला थोडा प्रमाण ही कमी स्वरूपाचा असणार आहे. तीस तारखेला पुन्हा राज्यात पाऊस सक्रिय होतोय आणि त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण किनारपट्टीला तीस तारखेला आपल्याला पाऊस झालेला दिसत आहे. एकतीस तारखेचं वातावरण बघायला गेलं तर कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, विदर्भाच्या काही भागांमध्ये हलक्या ते तुरळक स्वरूपाचा आपल्याला पाऊस झालेला दिसत आहे. एक तारखेचं वातावरण बघायला गेलं तर आपल्याला एक तारखेला कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पाऊस दिसत आहे. सध्या आपण ह्या मॉडेलचा देखील अंदाज बघू. उद्या पंचवीस तारीख पंचवीस तारखेला आपल्याला कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी झालेले दिसत आहे. त्याचबरोबर इकडे जळगाव, अकोला, नांदेड, नागपूरच्या काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. सव्वीस तारखेला परंतु वातावरण बदलते. आपण पाहू शकता कोल्हापूर, रत्नागिरीच्या ठिकाणी एक हलके पावसाचे क्षेत्र निर्माण होते. त्याच क्षेत्राचा प्रभाव बघायला गेलं तर सोलापूर, त्याचबरोबर नांदेड, इकडं वाशिम, लातूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, घाटमाटा परिसर ह्या भागांमध्ये आपल्याला सव्वीस तारखेला पाऊस झालेला दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त ह्या पावसाचा प्रभाव आपल्याला विदर्भात देखील जाणवणार आहे. सत्तावीस तारखेला ह्या वातावरणात अधिक बदल होईल व या पावसाच्या वातावरणात या पावसाचा जोर हा अधिक स्वरूपाचा वाढेल आणि संपूर्ण राज्याच्या भागांमध्ये आपल्याला सत्तावीस तारखेला चांगला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस सक्रिय झालेला दिसत आहे. खास करून आपण पाहू शकता जो पर्जन्य छायेचा प्रदेश आहे, बघायला गेलं तर अहमदनगरचा काही भाग, पारनेर, जुन्नर हे जो पट्टा आहे या भागामध्ये आपल्याला पाऊस हा कमी स्वरूपाचा झालेला दिसत आहे. परंतु सत्तावीस तारखेला या भागात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे नांदेड, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, त्याचबरोबर लातूर, सोलापूर म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या सर्वदूर विदर्भात देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला सत्तावीस तारखेला झालेला दिसत आहे. आणि जसं जसं हे होईल तसं हा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. म्हणजे एक सलग पाऊस पडणार नाही. त्याच्यानंतर संध्याकाळच्या याच्यात सत्रात आपल्याला नांदेड म्हणजे मराठवाड्याच्या भागांमध्ये सत्तावीस तारखेला पाऊस दिसत आहे. अठ्ठावीस तारखेचं वातावरण बघायला गेलं तर अठ्ठावीस तारखेला देखील राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला जोर हा कायम दिसत आहे. खास करून उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये या पावसाचं प्रमाण हे अधिक स्वरूपाचं असणार आहे. म्हणजे जोरदार तर अतिमुसळधार पाऊस हा आपल्याला उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये अठ्ठावीस तारखेला झालेला दिसेल. याच्या व्यतिरिक्त राज्याच्या अनेक भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचं वातावरण हे कायम असणार आहे. म्हणजे पाऊस हा लवकर उघडीक देणार आहे. गणपतीचं सुरुवातीलाच जर पाऊस लागला तर तो पाऊस हा शेवटपर्यंत राहतो, तो पाऊस अडकून राहतो, म्हणजे राज्यात जोरदार पाऊस होणार आहे शेतकऱ्यांनो, याची तुम्ही दक्षता घ्यायची. एकोणतीस तारखेचं वातावरण पाहायला गेलं तर विदर्भात आपल्याला विदर्भाच्या दक्षिण भागात आपल्याला पाऊस दिसत होते. त्याचबरोबर मराठवाडा, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग एकोणतीस तारखेला देखील पाऊस राहणार आहे. नांदेड, इकडं वाशिम, लातूर या संपूर्ण भागांमध्ये विदर्भाच्या काही खास करून पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाच्या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा या पावसाचा प्रभाव दिसत आहे. याच्या व्यतिरिक्त राज्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील आणि खास करून तीस तारखेनंतर राज्यात वा हवेची दिशा म्हणजे हवेचा जोर हा कमी होणार आहे. त्याच्यामुळं राज्यात उष्णतेचं प्रमाण वाढेल आणि प एकतीस तीस एकतीस या तारखेला आपल्याला वातावरणात खूप मोठे बदल झालेले जाणवणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला चार ते पाच दिवस उष्णता आणि दमट वातावरण निर्माण होईल आणि त्याच्यानंतर सहा तारखेनंतर राज्यात वळेवाचा पाऊस हा जोरदार स्वरूपाचा सुरू होणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची, हा आपला अंदाज आहे. आणि बघूया अंदाजावर काय होते, कारण की आपण पाहू शकता या मॅपच्या माध्यमातून की एक तारखेच्या नंतर हवेचा प्रभाव हा आपल्याला कमी स्वरूपाचा झालेला दिसतो, म्हणजे हवेचा वेग हा कमी होणार आहे आणि त्याच्यामुळं सहा तारखेनंतर राज्याच्या अनेक भागांमध्ये आपल्याला वळेवाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. बरं, या पावसाचा प्रभाव सप्टेंबर महिन्यात कसा असणार आहे, तर हा पाऊस काही ठिकाणी पूर परिस्थिती देखील निर्माण करणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. म्हणजे पावसाचा प्रभाव ह्यो आपल्याला अधिक स्वरूपाचा हा सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून जाणवणार आहे आणि त्याच्यानंतर सतरा तारखेनंतर परतीच्या पावसाला सुरुवातच होईल. त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आपण हा उद्या सकाळी आपल्या पेजवर अपलोड करणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी तो व्हिडिओ देखील बघायचा आहे. म्हणजे बघायला गेलं तर ऑगस्ट महिन्यात आपण पाऊस कमी म्हणजे मॉडेलने कमी दाखवला होता, परंतु ऑगस्ट महिन्यात देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे आणि त्याच्यानंतर सप्टेंबर महिन्यात मग देखील राज्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस राहणार आहे, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपले जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. असाच प्रेम असू द्या.
अशीच साथ असू द्या. जय शेतकरी राजा, जय बळीराजा, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.